Hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज सर्वांची आवडती रेसिपी आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे म्हणून तर ही हमखास प्रत्येकाच्या घरात होणारी ही रेसिपी आहे. पाऊस पडला की सर्वांनाच आठवते ती म्हणजे भजी. आणि बटाटा भजी जर भेटली ना त्याच्यापासून तर सुंदर अजून काहीच नाही. मग त्यासाठी न सोडा वापरताना, इनो वापरताना, कुठलीच पावडर न वापरता आणि टमाटम फुगलेली अशी आपण आज बटाटा भजी तयार करूया. आता बटाटा भजी बनवण्यासाठी मी इथे एवढे 2 वाटी मी एवढे इथं बेसन पीठ घेतलेले आहेत. तुम्ही इथे एक वाटी किंवा एक असा कप ठेवा, म्हणजे तुम्हाला एकदम मेजर करायला सोपं जाईल आणि अजिबात अंदाज चुकणार नाही आणि न सोडा टाकता आपली भजी टमटमाटम फुगेल. त्यासाठी मग मी इथे थोडंसं लाल तिखट, थोडंसं ओवा अशा हातावर मी प्रेस करून घेतलेला आहे, त्या टाकलेला आहे. थोडी धना पावडर टेस्टसाठी आणि चवीनुसार इथं मीठ टाकलेलं आहे. जर तुमचा इथे जर मिठाचा अंदाज चुकत असेल ना तर पाणी टाकल्यानंतर घोळ तयार झाला की तुम्ही तेव्हा पण मीठ टाकू शकता, म्हणजे तुमचा अंदाज अजिबात चुकणार नाही. नंतर मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि याला छान असं विस्परने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्या बेसनच्या गुठळ्या होत असेल तर तुम्ही इथे बेसन चाळून पण टाकू शकता, म्हणजे तुमच्या बेसनच्या अजिबात गुठळ्या होणार नाही. आता मी इथे 2 वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी मी इथे एवढी 1-1.5 वाटी मी इथे पाणी टाकलेलं आहे. हा माझा अंदाज. एवढं पाणी टाकून छान असं याचं बॅटर तयार करून घेतलं होतं. ह्या मेजरने करणार ना तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा सोडा न वापरता तुमचे भजी एकदम छान आणि टेस्टी बनेल. त्याच्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतलेले आहेत. नंतर ही किसणी घेतलेली आहे, या भागाने मी त्याच्या छान असे गोल काप करून घेतलेले आहे. किंवा त्याऐवजी तुम्ही इथे चाकू किंवा घेऊ शकतात, पण त्यापेक्षा सोपं आहे बघा पावशी, त्याच्याने एकदम छान आणि आपल्याला पाहिजे तेवढे सारखे तुम्ही काप तयार करू शकतात. पावशीने मला खूप छान जमतं आणि त्याची खूप प्रॅक्टिस पण झालेली आहे, म्हणून मी सर्व कापायचे काम याच्यानेच करते. बघा जसं जाडही नाही पातळही नाही, सारख्याच शेपमध्ये. आणि इथे मी बटाटे आहेत ना मीडियम साईजमध्ये घेतलेले आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडेसे मोठे बटाटे पण यूज करू शकतात. जमलं तर शक्यतो मोठे बटाटेच यूज करा. मी त्याचे साल काढून पाण्यामध्ये त्यांना भिजवून घेतलं. नंतर याला काय करायचं, एखादी जाळी किंवा चाळणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये यांना बटाट्यांना असंच काढून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ सेट होईपर्यंत आपलं बटाट्यांचं पाणी पण पूर्णपणे सुकलं जाईल. मी सर्व बटाटे काढून घेतलेले आहेत या चाळणीमध्ये. याला 5 ते 10 मिनिटं याला असंच वरती ठेवायचं आहे. पाण्यात असल्यामुळे बटाटे अजिबात काळे पडत नाही, म्हणून नो टेन्शन. नंतर मी थोडं हिरवी मिरची त्याचे काप करून घेतलेलं होतं, ते थोडंसं मधून त्याला कापून घेतलं होतं. भजीमध्ये मिरची नसली तर त्याची टेस्टच काय. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बॅटरनेस अशीच पाहिजे, म्हणजे जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. अशा प्रकारचा बॅटर तुम्ही केला ना भजी खूप छान येईल. आता त्यानंतर मी ते तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणून तेल गरम होतं म्हणून मी ते 2 कप बेसनसाठी मी ते 2 चमचे इथं मी तेल घेतलेलं आहे, म्हणजे आपलं पोहे खायचा चमचा असतो ना तेवढं तेल घेतलेलं आहे. तेल टाकून त्याला परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी हळद सोडा वगैरे काहीच वापरलं नाही, कारण हे आमचं बेसन पीठ घरच्या डाळीचं होतं म्हणून ते ऑलरेडी खूप सारा त्याला कलर होता. तेल टाकून झालं की त्याला 2 ते 3 मिनटं छान असं फेटायचं आहे एकाच साईडनी.
2 ते 3 बटाट्यांचे असे काप उचलून घ्यायचे आहे, ते पिठात टाकून घ्यायचे आहेत आणि तेल एकदम मिडियम करायचं आहे, अजिबात जास्त गरम करायचं नाही तर भजी ना बाकीच्या भजी टाकेपर्यंत ती भजी पूर्ण काळी पडते. भजी टाकायच्या वेळी गॅस पूर्ण लो ठेवायचा आहे. भजी टाकले गेले की मिडियम करायचं आहे. सुंदर असा वास भजी टाकल्याबरोबर छान असा वास येतो आहे. 7 ते 8 भजी एका वेळी टाकून घेतली होती. नंतर गॅस मी मिडियम केला आणि छान अशी भजी तळून घेतली. जशी आपण मार्केटमध्ये रेडीमेड भजी खातो ना त्याच प्रकारे टमाटम फुगलेले आहेत. ते लोक सोडा टाकता पण ना तिथे सोडा न टाकता फक्त बॅटर एकदम परफेक्ट बनवलं ना तर भजी एकदम छान अशी फुलते आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा इथे निंबूचा रस पण टाकू शकतात. साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम छान अशी ही भजी तयार होते कमी साहित्यामध्ये. चव जर म्हणणार ना तर एकच नंबर. भजींबरोबर असं मस्त ब्रेडचे स्लाईस घ्यायचे, ब्रेडच्या स्लाईसमध्ये भजी टाकायचे आणि मस्त असा गरमागरम हा संडेचा नाश्ता आम्ही तयार केला होता. एकदम फुगली बघा भजी. नंतर मी याच्यामध्ये गरम तेलामध्ये मिरची टाकून घेतली. तुम्ही भजींच्या आधी मिरची टाका, मी भजी काढून झाल्यानंतर मिरची टाकली, कारण जर आधी भजी टाकली असताना तेल खूप तिखट होतं आणि म्हणजे मग मुलं खात नाही भजी, त्यांना तिखट लागते, म्हणून मी भजी काढून घेतल्यानंतरच मी ते मिरची टाकली होती. सर्व भजी असे टमाटर फुगलेले, अशी एक पण भजी नाही की ती अजिबात फुगलेली नाही. आणि जर असा नाश्ता जर सकाळी सकाळी खाल्ला ना तर दिवस तर एकदम छान सुंदर. आणि आमच्याकडे थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू होता. दिवसाची सुरुवातच इतकी सुंदर झाली. मस्त चटणी मिरची बरोबर अशी मस्त अशी टमाटर फुगलेली गरमागरम भजी एन्जॉय केली. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you. चला तर भेटू एक नवीन रेसिपी.